किल्ले रायगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी सुद्धा किल्ले रायरी या नावाने प्रसिद्ध होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक ज्यावेळी ठरला त्यावेळी त्याला राजधानीचा दर्जा दिला आणि किल्ले रायगड असं त्याचं ठरलं. आत्ता जागतिक वारसा स्थळामध्ये त्याची नोंद झाल्यानंतर रायगड या किल्ल्याला त्या ठिकाणी एक वलय निर्माण झालेलं आहे, जे पहिल्यापासून आहे पण त्याच्यामध्ये वाढ झाली आहे आणि परदेशी पर्यटक असतील, जगाचं लक्ष वेधून घेण्याची या रायगडमध्ये जी एक ताकद आहे. तर असं सगळं चांगल्या पद्धतीने चाललेलं असताना रायगडच्या बाबतीत अनैतिहासिक काहीतरी खोटे दावे करून आणि एक फेक नरेटिव्ह सिनेमाच्या माध्यमातून पसरवण्याचं हे जे काय एक षडयंत्र आहे, त्या षडयंत्राच्या बाबतीमध्ये रायगड म्हणून आम्ही सगळेजण मावळे किंवा या महाराष्ट्रातले शिवप्रेमी, या महाराष्ट्रातले इतिहास अभ्यासक हे खपवून घेतलं जाणार नाही. अगदी तुमच्या समोर मी दोन गोष्टी पुराव्यानिशी ठेवतो, ते मी आणलेले आहेत. खरं तर पुरावे त्यांनी आम्हाला दिले पाहिजेत की कुठल्या आधारावर रायगडावरती शिवाजी महाराजांनी मशीद बांधली अशा पद्धतीचा डायलॉग त्या स्क्रीन प्ले मधल्या एका सीन मध्ये हा डायलॉग एक माणूस मुलाला सांगतोय असा आलेला आहे. तर कुठल्या आधारावर शिवाजी महाराजांनी मशीद बांधली, कुठल्या पुराव्यावर, आर एन डी केला होता की नव्हता, रिसर्च अँड डेव्हलपमेंट, हे तर आमचे सगळ्यांचे प्रश्न आहेतच. पण तुम्हाला मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन असलेला एक पुरावा या ठिकाणी दाखवायला आणलाय, तेवढा मी तुम्हाला दाखवतो आणि मग आपण रायगड या विषयावरती बोलू. हा या ठिकाणी किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी जगदीश्वर मंदिराची भिंत जिथे संपते त्याच्यावरती असलेला शिलालेख आहे. हा शिलालेख छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यानुसार हिरोजी इंदुलकरांनी रायगडावर जे जे बांधकाम केलं त्या बांधकामामध्ये काय काय आहे हे या शिलालेखामध्ये आलेलं आहे. आता त्या शिलालेखात काय लिहिलंय की रायगडावर काय काय बांधलं हे मी आपणास या ठिकाणी सांगतो. तो जो श्लोक आहे, जो शिलालेख आहे, त्या शिलालेखामध्ये रमणीय घरे, वने, रस्ते, स्तंभ, गजशाळा, आभाळाला टेकणारी राजगृहे, विहिरी, आड, तलाव यांनी वेढलेली आहेत. ती सारी श्रीमद रायगडावर अवर्णनीय असून हिरोजीने निर्माण केलेली आहेत. आकाशात चंद्र सूर्य तळपत आहेत तोपर्यंत हे सारे वैभव टिकून राहो, असा त्याचा पूर्णपणे अर्थ होतो. याचाच अर्थ अगदी क्लिअर, अगदी स्पष्ट असा आहे की शिवाजी महाराजांनी रायगड बांधून घेताना ज्या ज्या वास्तू निर्माण केल्या त्या त्या या शिलालेखात आल्या आहेत. याच्यात कुठेही शिवाजी महाराजांनी मशीद बांधली असा उल्लेख नाही. म्हणजे जे शिवाजी महाराजांच्या समोर झालंय ते आपल्याला आता तिथे उपलब्ध आहे, ते आपल्याला तिथे दिसतंय. हा अजून एक रायगडचा नकाशा, अत्यंत जुना नकाशा आहे.
या नकाशामध्ये रायगडावर काय काय आहे याचं खूप जुनं मॅपिंग केलेलं आहे. असं असताना त्याच्यात कुठेही मशीद नाही. मग छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगड, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राची पूर्णपणे आस्था आणि इतिहास दडलेला आहे, त्याच्या बाबतीत असा खोटा नरेटिव्ह का पसरवला जातो? आणि याच्यावरनं जर वाद झाला तर जागतिक वारसा स्थळामध्ये झालेल्या नोंद जी आहे किल्ले रायगडाची, त्याच्यामध्ये काही ना काहीतरी गडबड करणं असा यामागचा षडयंत्र आहे का? आणि किल्ले विशाळगड असेल, इतर किल्ले असतील, याच्यावर जी अनधिकृत अतिक्रमण झालेली आहे ती पूर्वी अशा केलेल्या भाकडकथांमुळेच झालेली आहे. मग किल्ले रायगडाच्या बाबतीत इतके सगळे पुरावे उपलब्ध असताना रायगडावरती मशीद बांधली आणि ती सुद्धा शिवाजी महाराजांनी बांधली, असं इतकं खोटं सांगण्याचं धाडस सिनेमाच्या माध्यमातून जी कोण मंडळी करत आहेत त्यांनी आमच्या समोर पुरावे सादर करावे, अन्यथा महाराष्ट्रात त्यांना होणारा विरोध हा उत्तरोत्तर वाढत जाईल. एवढं माझं मशीद आणि रायगड याच्या संदर्भात जे खोटं सांगितलेलं आहे त्या बाबतीत मी तुम्हाला पुराव्यासह या ठिकाणी दाखवलं.
यानंतर मी सुरुवातीला परिचय करून दिला, पण काही जण उशीर आले म्हणून परत सांगतो. महंत सुधीरदास सुधीरदास महाराज नाशिकचे आहेत. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं पौरोहित्य ज्यांनी बाळंभट शास्त्रींनी केलं होतं त्यांचे थेट वंशज आहेत आणि अध्यात्म तसंच इतिहास, विशेषतः शिवचरित्र या दोन्ही विषयातला त्यांचा गाढा अभ्यास आहे. मी त्यांना आपलं निवेदन करायला सांगतो.
जय श्रीराम, जय शिवराय. Khalid का शिवाजी या नावावरतीच आमचं ऑब्जेक्शन आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा कुठल्याही पद्धतीने एकेरी उल्लेख आम्ही हिंदुत्ववादी संघटना खपून घेणार नाही. त्या चित्रपटावरती संपूर्णतः बंदी आली पाहिजे अशीच आमची मागणी आहे. तीन जे प्रमुख मुद्दे आज मला या ठिकाणी चर्चेला घ्यायचे आहेत आपल्यासमोर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुसलमान त्या ठिकाणी होते असा उल्लेख अत्यंत फेक नेरेटिव्ह सेट करण्याकरता तिथे निर्मात्यांनी केला आहे. कुठल्याही कागदपत्रामध्ये आपण जर मूळ कागदपत्र पाहिली त्याच्यामध्ये मूळ लेख आहेत, पत्र आहेत, त्याचप्रमाणे बखरी आहेत, समकालीन जे काही पुरावे आहेत त्या पुराव्यांमध्ये कुठल्याही पद्धतीने अशी टक्केवारी नेमलेली नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जे काही मुस्लिम त्या ठिकाणी होते ते प्रामुख्याने ज्या पठाणांच्या टोळ्या होत्या, काही तुर्क मंडळी देखील महाराजांच्या बंधूंच्या सैन्यामध्ये होत्या आणि स्वतः व्यंकोजी महाराजांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले की आपणास विजय कैसा ठावावा, आपणाशी तुर्क फौज आहे, आपल्यापाशी जर तुर्क असतील तर आपल्याला विजय कसा मिळेल. त्यामुळे ही जी पठाणांची टोळी असायची हे साधारणतः एक पाचशे ते हजार ही टोळी ही भाडोत्री असायची, कुठेही भाड्याने सैन्याला जात असे, असं सैन्य जर त्या ठिकाणी महाराजांच्या काही खाजगीमध्ये होतं, याबद्दल वाद नाही. दुसरा मुद्दा असा आहे की पस्तीस पैकी अकरा अंगरक्षक हे मुस्लिम होते. आपण महाराजांचं जे चित्र पाहिलंय ते वास्तविक पाहता आग्रा भेटीला जात असताना एका मुस्लिम चित्रकारानेच ते चित्र काढलं आणि त्यामध्ये सर्व जे महाराजांचे हिंदू सेनापती अंगरक्षक होते त्यांना मुस्लिम धाट धाटणीची दाढी ही त्या ठिकाणी दाखवली आणि त्यामुळे असा गैरसमज पसरवला जातो की सर्वच्या सर्व हे महाराजांचे मुस्लिम अंगरक्षक होते. तेच चित्र आपण जर झूम करून पाहिलं तर कानामध्ये लिंबाळी किंवा बाळी घातलेली आहे आणि कपाळी गंध लावलेला आहे. मुसलमानांच्या मध्ये कान टोचणं हे अपवित्र मानलं जातं आणि मस्तकावरती टिळा तर ते कधीच धारण करत नाही. त्यामुळे त्या चित्राच्या आधारे हा नेरेटिव्ह जो सेट करण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी दाखवलाय. या दाव्याला पुष्टी करणारे कुठलेही ऐतिहासिक कागदपत्र, संदर्भ हे निर्मात्यांकडे नाहीत आणि कुठल्याही इतिहासकारांकडे देखील या पद्धतीचा क्लेम पूर्व इतिहासाचार्यांनी केलेला नाही. काल एक आम्ही टीव्ही डिबेटला असताना एक संदर्भ एका मुस्लिम तथाकथित इतिहास तज्ज्ञ म्हणवणाऱ्या व्यक्तीने दिला की सरदेसाईंच्या पुस्तकांमध्ये मशीद बांधल्याचा उल्लेख पान क्रमांक एकशे सदोतीस वरती अशा अशा पद्धतीने आहे. ज्या वेळेला संभाजी महाराजांनंतर रायगड हा मुसलमानांच्या ताब्यात गेला, त्यानंतर तो सिद्धींच्या ताब्यामध्ये गेला. त्या कालखंडामध्ये तोफखान्याच्या खालच्या बाजूला काही वेळेला काही तेथी गडावरती मुस्लिम नमाज पडत असे, परंतु मशीद बांधलेली नाही. महादेवाचं जे मुख्य मंदिर आहे त्या मंदिराची बांधणी देखील महाराजांनी मुस्लिम धाटणीची केली, असा एक मतप्रवाह दोन दिवस झाले त्यांनी सोडायला सुरुवात केली. ते जे स्ट्रक्चर जर आपण जर पाहिलं त्या स्ट्रक्चराचा जो घुमट आहे तिथे आपण असं म्हणू शकतो फार तर की ज्याला इंडो इस्लामिक आर्किटेक्ट पॅटर्न आहे, आपल्याकडे अनेक पॅटर्न्स आहेत, त्या पॅटर्नचं मिक्सिंग असलेला तो एक पार्ट असू शकतो, पण ती मशीद नाहीये, ते महादेवाचं गडावरचं मंदिर आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा फेक नेरेटिव्ह करून आमचं ऑब्जेक्शन असं आहे की चित्रपट आम्ही तर संपूर्ण पाहिला नाही, परंतु हा जो ट्रेलर आहे या ट्रेलरमध्ये जर एवढ्या चार चार खोट्या गोष्टी दाखवल्या असतील, आज आमची मुलं, आमची मावळे, आमचे सर्व सहकारी रायगडावरती गेले आणि ते जर म्हणू लागले की इथे मशीद कुठे आहे, तर आम्ही उत्तर काय द्यायचं? तर अशा पद्धतीने एक एक नेरेटिव्ह सेट करून मगाशीच आमच्या प्रमुख वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की छत्रपतींचं आदरणीय स्थान या देशाची हिंदवी स्वराज्याची राजधानीचं स्थान असलेलं रायगड आम्हाला पुण्य पवित्र आहे आणि त्या जागेवरती मशीद बांधली असा जर नेरेटिव्ह सेट करून जागतिक वारसा झालेल्या रायगडाच्या प्रतिष्ठेला धक्का लावण्याचा हा जर प्रयत्न असेल तर तो आम्ही कुठल्याही पद्धतीमध्ये खपवून घेणार नाही. याकरता आपल्याशी आम्ही संवाद या ठिकाणी साधलेला आहे. तो लहान मुलगा त्याच्या आजीला विचारतो की अफजल खान कौन था, उसने क्या किया? ती म्हणते होगा कुछ गलती की होगी. What a foolishness, काय भयंकर प्रकार आहे. अफजल खान महाराष्ट्र मुलखाची धुळधाड करण्याकरता आला. त्यांनी तुळजापूरचं मंदिर त्या ठिकाणी भंगवलं, पंढरपूरच्या मंदिरामध्ये हिंदूंना पवित्र असलेली गाय कापली, पंढरपूरचं देवस्थान त्या ठिकाणी उजवाड उजाड करण्याचा प्रयत्न केला. रस्त्याने येत असताना अनेक गावं माया बहिणींची आबरू लुटत अफजल खान या ठिकाणी आला आणि तो अफजल खान काय करतो असल्यावरती हे म्हणजे त्या तो जो निर्माता आहे किंवा तो जो डायरेक्टर, स्क्रिप्ट रायटर, ही सगळी मंडळी कुठल्या पद्धतीचा फेक नेरेटिव्ह करतायत. अफजल खान महाराजांनी जो अफजल खान स्वतःला मूर्तिभंजक हिंदूंचा कत्तल करणारा, त्याची जर तुम्ही नामावळी पाहिली, त्याची जर त्याची भूत कशी दिनदार भूत कशी अशा पद्धतीने त्याची दहा पंधरा नावं आहे की अल्ला जर कुठे पाहत असेल मेहरबान म्हणून तर तो अफजल खान अफजल खान असा ओरडत असेल.
दिनदार.
अल्ला त्यांचा त्यांच्या आम्ही तर काही बोलत नाही, तो स्वतःच बोलतोय. अशा पद्धतीने महाभयंकर अफजल खान आजही आज त्या ठिकाणी आपण हा विजय दिवस म्हणून साजरा करतो. अफजल खानाच्या वधाचा हिंदू अजूनही त्याला विसरलेले नाही, क्षमा करणार नाही. जसा आम्ही दसऱ्याच्या दिवशी रावणाला जाळतो तसा त्या अफजल खानाच्या वधाचा दिवस हा आम्ही छत्रपतींचा विजय दिवस म्हणून मानत असतो. अशा असलेल्या माणसाच्या बाबत चित्रपट निर्माता एका मुलाच्या माध्यमातून त्याच्या आजीच्या तोंडून काय वदवतोय, म्हणजे जे जे काही नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे हा आपल्या निदर्शनास आम्ही या ठिकाणी आणून देत आहोत. धन्यवाद.